तर मित्रांनो बघू शकता, पाठी पण बघू शकतो, फास्ट काम आहे सूर्याचा. हातात घेतले दोन गणपती, पटापट बॉडी करून मारून झाले, बघू शकता.
बाईकाचा
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज खास एक चांगली व्हिडिओ मित्रांनो आज तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, ती पण गणपती बाप्पांची, कारण लवकरच आता गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. तर त्या निमित्तानं तुम्हाला चांगली व्हिडिओ घेऊन येत आहे. ते पण इकडे मी बँगलोरमध्ये आहे. तुम्हाला थोडा आवाज कमी येत असेल कारण मेन हायवे रस्ता आहे, बघू शकता. तर इथंच श्री विनायका प्लेस, तुम्हाला फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे तुम्हाला ह्याच्यामधून समजेल किंवा नंबर तुम्हाला देतो, तर नक्की इकडे येऊन भेट द्या. आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि व्हिडिओला सुद्धा सुरुवात करणार आहोत. हे बघा, इकडं आतमध्ये कारखाना आहे, तर तिकडे जाणार आहोत. चला आपण सुरुवात करूया आता व्हिडिओला, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो बघू शकताय श्री विनायका क्लेअर्स आर्ट्स, इथे गणपती कारखाना आहे मित्रांनो, तर नक्की इकडे येऊन भेट द्या. तुम्हाला समोर स्क्रीनवर 3 नंबर दिसत असतील आणि हा हवे रस्ता आहे, मारासंद्रा बेंगळुरू. तुम्हाला इथे असं झूम करून दाखवते, बघू शकता मारासंद्रा. तर इथं आतमध्ये जसा एक कारखाना आहे, तर मी आतमध्ये जाणार. इकडचा नजारा आहे आणि ऊन पण थोडा आहे, पण पावसाचं वातावरण आहे. ऑगस्ट महिना आहे, 8 तारीख आजची. समोर देखील नंबर आहे, श्री विनायका क्लेअर्स आर्ट्स नाव आहे त्यांच्या कारखान्याचा. तर आपण आतमध्ये जाणार आहोत. मध्ये गेल्यावर बघू. तर मित्रांनो इकडं पाहू शकता गणपतीचं काम चालू आहे. आपलं स्वप्नील दादा काम करत आहे, मस्त की खवणी मारत आहे, बघू शकता इकडे तुम्हाला दिसत आहे कशा प्रकारे खवणी मारतोय. आणि सोंडेच्या साईडला वगैरे बघू शकता एकदम हलक्या हाताने खवणी मारतात. तर इकडं 2 मूर्त्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला इकडे दिसत आहे, थोडा लांबून तुम्हाला दाखवतो. गजमुखा आहे, त्या साईडला काम चालू आहे, बघू शकता. तर मस्त की गजमुखा फिनिशिंग आत्ताच केलेला वाटते. तर नागेशांना आले, तर नागेशांना आहेत, आपण नागेशांना थोडी मुलाखत घेऊया.
ನಮಸ್ತೆ.
हां नमस्ते.
ಶ್ರೀ ವಿನಾಯಕ ಕ್ಲೇ ಆರ್ಟ್ಸ್ ಇಂದ.
हां,
ಇದು ಹೊಸೂರ್ಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಅವರು ಇದೇ ಥರ ಬೇಕು ಅಂತ ಕಸ್ಟಮೈಸ್ ಡಿಸೈನ್ ಕೇಳಿದರು, ಗಜಮುಖ ಬೇಕು ಅಂತ. ಆಲ್ರೆಡಿ ಒಂದು 3 ಅಡಿ ಗಣಪತಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದನ್ನು ನೋಡಿ ಅವರು 6 ಅಡಿಲಿ ಒಂದು 6 ಅಡಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಗಣಪತಿ ಬೇಕು ಅಂದರು, ಗಜಮುಖನ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅವರೇನೋ ಹೇಳ್ತಾರೆ ಇದನ್ನು ಒಂದು ಫಾರೆಸ್ಟ್ ಥೀಮಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ. ಇಲ್ಲೊಂದು ಖಡ್ಗ ಬರುತ್ತೆ, ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇದ್ರ ಫೋಟೋ ಇಲ್ಲೆಲ್ಲೋ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಖಡ್ಗ ಬರುತ್ತೆ, ಅದು ಸೇಮೇನೆ. ಅದು 3.5 ಅಡಿ, ಇದು 6 ಅಡಿ ಬರುತ್ತೆ.
Thank you, thank you,
thank you.
तर माती काम बघू शकता, इकडे माती घेतलेली आहे. एक गोला, तो गोला काढून घ्यायचा, मस्त की मातीवर ठेवायचा आणि ठेवून झाल्याच्या नंतर त्याला थोडा बघू शकता आता ठेवलेला आहे, थोडा प्रेस करायचा आहे, म्हणजे त्याला एकदम व्यवस्थित मालवून घ्यायचा आहे. गोल गोल असा चपातीसारखा बघू शकता, या साईडून वगैरे त्या साईडून वगैरे झालेला आहे. बघू शकता गोला आणि या साईडला फ्लॅट आहे गोल्यांचा. तर मातीपासून गणपती तयार होतात. इकडं दादा आहे, दादा आहे, दादा गजमुख गणपती करत आहे. दादा गजमुख गणपती करत आहे, बघू शकताय एकदम व्यवस्थित गजमुख गणपती करत आहे. बघू शकताय बोटांचा आकार वगैरे एकदम परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे छान सुद्धा काम करतात प्रतीक दादा. तर बघू शकताय गजमुखा गणपती आणि हे छोटे गणपती इकडे बघू शकताय 4 फुटाचे एकदम व्यवस्थित आहेत. इकडे स्वप्नील दादा हाय करतात, हाय. तर इकडं फिनिशिंग चालू आहे मोठ्या गणपतींची. तर फिनिशिंग एकदम व्यवस्थित करत आहेत, बघू शकताय. इकडं फायबरवाले आहेत, फायबरचे डाय आहेत ते काढतात, बघू शकता इकडं फायबर काम.
खाली बॉक्स वेस्ट अट्टा गिट्टा
खूप मेहनत आहे या कामासाठी पण फायबरच्या. तर आता नरसिंहा गणपती बघू शकताय, नरसिंहा अवतार बघू शकताय, बालमूर्त आहे नरसिंहाची. एका साईडला साईडचे गणपती वगैरे, साईडचे अजून भरपूर काम आहे त्यांचं, एकदम व्यवस्थित दिसते. बॅकग्राऊंड बघू शकताय बाहेरचा, बघू शकताय बॅकग्राऊंड किती क्लिअर वाटते, फायबरमध्ये आहे. तर इकडे एकी साईडला गणपतीचं काम चालू आहे, काबलची माती लावून घ्यायची आहे, बघू शकताय व्यवस्थित काबलची माती लागल्याने गणपतीला आकार सुद्धा येतो. तर आता काबल लावून झाल्याच्या नंतर माती लावतात पायाला, पूर्ण गणपती फिनिश करतात. तर बघू शकता गणपती तयार झाल्यावर सोंडाला फिनिशिंग चालू आहे, प्रतीक दादा करत आहे फिनिशिंग व्यवस्थित. तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी बघू शकता किती प्रयत्न. व गणपतीचा काम व्यवस्थितच झाला पाहिजे. आणि व्हिडिओ तर छान झाले असेल तर आपल्याला कमेंट करून सांगा. इकडे रुपेश आहे, रुपेश फिनिशिंग करत आहे. तर मित्रांनो बघू शकताय गजमुखा गणपती नागेश अण्णा फिनिशिंग कर रहे आणि प्रतीक दादा सुद्धा आहे.
ये ऐसा आता है.
ये दोनों साइड लाइन आएगा.
क्यों?
वो ओरिजिनल रहता है.
इसको थोड़ा फिनिशिंग ले ठीक है ना? ये कान में ऐसा आता है लाइन.
कान में लाइन आता है, थोड़ा थोड़ा लाइन आता है.
इसमें इधर भी आता है.
ऊपर भी आएगा, नॉर्मल नॉर्मल सब इधर नहीं.
तर सोंडीला लाईन बघ कशी टाकून घेत आहेत.
इधर एंडिंग में क्यों ऐसा फिनिशिंग नहीं करते?
ये इधर ऐसा है, ये देखो. उंगली दिखाओ, उंगली खाली आंगली दिखाओ.
इधर फिनिशिंग कर ये ऐसा है.
ये ऐसे ही था.
इधर.
इधर भी आएगा.
हाँ, ये जो अपना शाल है ना, ऐसा डालना पड़ेगा.
हाँ, ऐसा ओरिजिनल कपड़ा आने का.
ओरिजिनल.
और पूरा ये बॉडी दिखना है, इतना ही है, इधर भी
हाँ,
नहीं, साइड से ये.
ये थोड़ा ही डालने का, ज्यादा नहीं डालने का.
इधर से ऐसा ये ओरिजिनल देता है बोल रहा है. ओरिजिनल ये किधर से किधर?
ये आएगा इधर से.
ऐसा क्रॉस रखने ये देखो.
नहीं, नीचे इधर आएगा.
इसको ऊपर लगा.
ऐसा लगाने का.
नहीं, खाली हाथ से
नहीं, हाथ से नीचे से.
ऊपर गया तो भी चलेगा, ऐसा कुछ नहीं.
नहीं, हाथाचे खालून इथे ये दिखतंय, इधर आएगा वो.
स्वप्निल, नहीं, किधर?
बाहर.
इधर, हाँ.
ये बाहर है हाथ, इधर आएगा, इधर इधर आएगा वो बराबर, इसको टच हो जाएगा. इधर आएगा बाहर से.
ऐसा फेंका किधर है?
ये इधर नीचे है.
एक मिनट दिखा.
कितना लंबा?
तो फिर
इधर ऐसा.
ठीक है, प्रतीक, कितना लंबा रहता है
ये अभी पैर है ना, पैर के हिसाब से ये पूरा लिखने का
इधर से चाहे ये बॉर्डर, ये पूर पट्टी लगाएंगे.
हाँ.
उसको तोड़ के कितना आता है बॉक्स?
सामने का राउंड चाहिए, राउंड करने का.
नहीं तो पूरा लगाने का आगे वाला.
मैं आपको क्या
थोडा स्लो मोशन तुम्हाला दाखवत आहे मी गजमुखा. बघू शकताय, थोडा एकदम स्लो मोशन आणि फिनिशिंग केल्यावर किती असं म्हणजे एकदम असं व्यवस्थित वाटते. बघू शकता, व्यवस्थित एकदम चकाचक. तर आता तुम्हाला पुढचा बॉडी कलर वगैरे मारताना वगैरे दाखवतो. साईडचे गणपती बघू शकताय. हे बघा, साईडचे गणपती बघू शकताय. साईडचे मोठे गणपती पण आहेत. तर इकडे सुलक्षण बॉडी कलर मारत आहे.
सूर्या बॉडी कलर मारते बघू शकता तुम्ही.
बघू शकताय, सुलक्षण बॉडी कलर स्पीडने मारत आहे.
फटाफट बॉडी कलर मारते,
बघा, पटापट दोन केले.
सुलक्षण मारत आहे.
फास्ट काम आहे, झटापट झटापट करतात. खाली वगैरे व्यवस्थित, पायात वगैरे व्यवस्थित मारते, बघू शकतो.
आणि सुकल्यानंतर असा ड्राय होतो.
साईडचा गणपती तुम्हाला दाखवतो, बघा मारलेला कसा आहे साईडचा बॉडी कलर.
त्याच्यानंतर गोल्डन वरती येणार आहे, असली धोतर येणार आहे, शाल येणार आहे, भरपूर काही कामं आहेत.
तर इकडं फटाफट काम करते. आता या साईडचा गणपती घर बघू शकता.
बघू शकता इकडे एवढे गणपती म्हणजे फटाफट रंगवत चाललाय, बॉडी कलर मारत चाललाय, प्रायमर वगैरे मारून झालाय एकदम व्यवस्थित फिनिशिंग.
बॉडी कलरला आता फटाफट मारेल. पहिला क्लीन करून घेतो मस्त.
व्यवस्थित बघू शकता माणसं मांडलेली. स्वतःवर वगैरे फिनिश झालेला आहे चेहरा वगैरे. एकदम व्यवस्थित कलर मारत आहे. थोडं खाली बसलेला आहे, खाली बसून मारतो, जेणेकरून साईडच्या गणपतीला लागू नये म्हणून खाली बसलेला आहे.
पाठी पण बघू शकताय.
थोडं पाटण बघू शकताय, बॉडी कलर मारत आहे,
फास्ट काम आहे सूर्याचा. हातात घेतले दोन गणपती, फटाफट बॉडी कलर मारून झाले, बघू शकताय.
बघू शकताय पाटण वगैरे मारत कसा आहे एकदम. तर नबील भाई एका साईडला बघू शकताय गणपती कशा वगैरे ज्वेलरी करत आहेत, बघू शकताय. साईडला दादा आहे आणि नवीन भाई आहेत, ते एकदम व्यवस्थित ज्वेलरी करतात, बघू शकताय. आखणी वगैरे झालेली आहे गणपतीची. साईडून तुम्हाला सिनेमॅटिक शॉट बघू शकता एकदम, तसं समोरून तुम्हाला दाखवतो एकदम, बघू शकताय भारी वाटतंय. नबील भाई खूप चांगली ज्वेलरी करतात आणि एकदम व्यवस्थित
बाईकाचा ಒಳ್ಳೆ ಹುಡುಗ ತರ ಕಾಣಿಸ್ತಾರೆ ನಮಗೆ. ಕೆಲವೊಬ್ರು ಕಾಣಿಸ್ತಾರೆ.
बघू शकताय. थोडी बातचीत करत आहेत, एकदम व्यवस्थित तुम्हाला दाखवतो मी कशी ज्वेलरी करतात, बघू शकता एकदम व्यवस्थित ज्वेलरी करतात.
ಸರಿ ಮಾತು. 22 0 ಫೈನಲ್ ಅಂತ 20 ಗವಾಳ.
तर हे साईडला गणपती आता जायत आहेत गावी. तर चार माणसं आहेत, बघू शकताय धराला गणपती. तर आता जाय टेम्पो आहे साईडला, टेम्पोत टाकून गणपती नेतात व्यवस्थित. तर एक गणपती मोठा आहे तर चार माणसं लागतात. आणि वरती बघू शकता एकच माणूस आहे आणि खूप मेहनत आहे, बघू शकताय. तर दुसरा गणपती घेतला आहे. असे सर्व गणपती जाणार आहेत, तिकडे ऑर्डर असेल तिकडे घेऊन जातील. तर हा सुद्धा गणपती टेम्पोत व्यवस्थित बसून घेणार आहेत. मोठा पिकअप आहे, तर त्या पिकअपमध्ये आता टाकणार आहेत सर्व गणपती. गाडी पूर्ण लोड होणार आहे आणि फुल पॅक म्हणजे व्यवस्थित गणपती नेतील,
गेला.
एकदम आरामात गणपती नेतील. चला झालेला आहे.
मित्रांनो, व्हिडिओ झालेली आहे फायनली. तुम्हाला भाषा जर कळाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आपल्याला. अशा छान छान तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत राहील, तर कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण मारासंद्रा हे बँगलोरमध्येच आलेलं आहे. नक्की इथं व्हिजिट करून जावं एकदा, कशा प्रकारे मूर्त्या बनतात वगैरे बघू शकताय या व्हिडिओमध्ये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.